नमस्कार मंडळी, आज मी खास तरुण मुलांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स घेऊन आली आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तरुण मुलांसाठी चेहऱ्याचे सौंदर्य कसे वाढवायचे? Complete face care guide for young boys. आजकाल तरुण मुलांमध्ये पिंपल्स, काळी त्वचा, डाग, तेलकट चेहरा, थकलेला लुक या समस्या खूप वाढल्या आहेत. मोबाईल, स्ट्रेस, जंक फूड, उन्हात फिरणे याचा थेट परिणाम चेहऱ्यावर दिसतो. पण योग्य काळजी घेतली तर कोणताही मुलगा स्मार्ट, फ्रेश आणि आकर्षक दिसू शकतो. 1. दैनंदिन skin care routine. Daily routine 5 minute. सकाळची काळजी. उठल्यावर चेहरा माइल्ड फेस वॉशने धुवा. साबण टाळा, तो त्वचा कोरडी करतो. का गरजेचे? रात्री साचलेली धूळ, तेल निघून जाते. नंतर हलका मॉइश्चरायझर. बाहेर जाताना सनस्क्रीन वापरावी. आता रात्रीची काळजी. झोपण्याआधी चेहरा नक्की धुवा. पिंपल्स असतील तर ॲलोवेरा जेल पातळ थर लावा. हे त्वचा रिपेअर करते. 2. त्वचेचा प्रकार ओळखा. तेलकट त्वचा, चेहरा चमकतो, पिंपल्स जास्त येतात. उपाय: जेल फेस वॉश करा, तेलकट क्रीम टाळा. कोरडी त्वचा, त्वचा ताणलेली वाटते, पांढरे कण पडतात. उपाय: क्रीम बेस्ड फेसवॉश, नारळ तेल, मॉइश्चरायझर. घरगुती उपाय. पिंपल्ससाठी नीम पावडर आणि गुलाबजल एकत्र करून आठवड्यातून 2 वेळा लावा. 5 मिनिटे ठेवून चेहरा स्वच्छ धुवा. चेहरा उजळण्यासाठी बेसन, हळद, दूध एकत्र करून चेहऱ्याला लावा. 15 मिनिटे ठेवा. नंतर स्वच्छ धुवून काढा.
काळेपणा कमी करण्यासाठी टोमॅटोचा रस आणि मध एकत्र करून पूर्ण शरीराला किंवा चेहऱ्याला लावा. फ्रेश लुकसाठी ॲलोवेरा जेल रोज रात्री चेहऱ्याला लावा. दाढी करण्याची योग्य पद्धत. 4. दाढी करण्यापूर्वी काय करायचे? चेहरा किंवा दाढीचा भाग कोमट पाण्याने धुवायचा. यामुळे केस मऊ होतात, त्वचा उघडते आणि कट लागण्याची शक्यता कमी होते. नंतर शेविंग जेल किंवा शेविंग क्रीम लावायची. दाढी केल्यानंतर काय करायचे? पुन्हा थंड किंवा साध्या पाण्याने चेहरा धुवा. पोअर्स बंद होतात. ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा. जळजळ, लालसरपणा कमी होतो. नंतर आफ्टरशेव लावा. अल्कोहोल फ्री असल्यास उत्तम. त्वचा सुरक्षित राहते, पिंपल्स येत नाहीत. आता काय टाळायचे? दाढीनंतर लगेच साबण वापरू नका. खूप जोरात रगडू नका. जुना ब्लेड वापरू नका. कोरड्या चेहऱ्यावर दाढी करू नका. एवढी काळजी घेतली तर चेहरा कायम फ्रेश राहतो. 5. आहार व पाणी. भरपूर पाणी, 8 ते 10 ग्लास. फळे, सफरचंद, संत्रे, भाज्या, पालक, गाजर, अंडी, डाळी इत्यादी अशा पदार्थाचे सेवन करावे. काय करू नये? Junk food, cold drinks, cigarette, तंबाखू या सर्व गोष्टी टाळाव्यात. आपण जे खातो तेच चेहऱ्यावर दिसते. फेस योगा व सवयी. गाल फुगवणे, भुवया वर उचलणे, मान सरळ ठेवणे, 7 ते 8 तास झोप, मोबाईल जास्त वेळ पाहू नका, चेहऱ्यावर हात वारंवार लावू नका. 7. तरुण मुलांनी काय टाळावे? मित्र सांगतो म्हणून क्रीम वापरू नका. पिंपल्स फोडू नका. खूप प्रोडक्ट्स एकाच वेळी वापरू नका. 8. शेवटचा सल्ला.
सुंदर चेहरा म्हणजे गोरा रंग नाही, स्वच्छ, निरोगी आणि आत्मविश्वास असलेला चेहरा म्हणजे खरे सौंदर्य. रोज 10 ते 15 मिनिटे स्वतःसाठी काढा. एक महिना नियमित काळजी घ्या, फरक नक्कीच दिसेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशीच सोपी, घरगुती आणि खरंच काम करणारी माहिती पुढेही मिळत राहावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांनाही नक्की शेअर करा, कारण चांगली माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझा नमस्कार.